हाय, हॅलो, नमस्कार. मी राधिका आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आत्ता वाजलेले होते दुपारचे 2:30. तर तुम्हाला दिसतच असेल तर काय म्हणणार, पसारा केलाय सगळा एवढा कपाटामध्ये. तर तेच मी आज आवरणार आहे. तर त्याचा म्हणलं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावा. तर चला, मी आज माझं कपाट कसं आवरून घेणार आहे, यामध्ये आता या साड्या ज्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत, त्याची जागा चेंज करणार आहे. चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर चला, अगोदर हे जे सगळे कपडे आहेत मी सगळे काढून खाली घेणार आहे. आणि
तर आमचं हे छोटंसंच कपाट आहे, हे काय आम्ही घेतलं नव्हतं, म्हणजे आम्हाला गिफ्ट दिलं होतं लग्नामध्ये, तर तेच आहे.
तर बघा, मी इथं कपाट पुसून घेतलं आणि ह्यांचे कपडे साईडला, एका साईडला पॅन्ट आणि जे म्हणजे बाहेर जाताना कुठं घालायचे जे शर्ट आहे ते एका साईडला लावले आणि एका साईडला जे कामात घालायचे आहेत ते साईडला काढून ठेवले. तर सगळ्या शर्टला अजून इस्त्री पण केली नाही, तोपर्यंत मी ठेवून टाकलं. म्हणजे
तर अजून खालच्या कप्प्यामधले कपडे नीट लावलेले नाहीत आणि ते बॉक्स जे ठेवले त्यात म्हणजे माझं जे काही सामान आहे तर ते त्यामध्ये ठेवले. तर चला आता माझे जे कपडे आहेत ते लावून घेते साईडला. म्हणजे काय करणार आहे तर टॉप आणि लेगिन्सच्या पॅन्टी आहेत, तर टॉप पलीकडच्या साईडला ठेवणार आहे आणि पॅन्ट वगैरे असतील जीन्स त्या अलीकडच्या साईडला ठेवणार. तर बघू कसं दिसतंय अगोदर, जर नाही जमलं तर मग खालच्या
तर लेगीज आणि जीन्स अलीकडच्या साईडला. तर आमचं कपाट खूप छोटं आहे, त्यामुळं कपडे पण जास्त यामध्ये बसत नाहीत. आणि जे बाकीचे काय आहेत ते बॅगमध्येच ठेवले, ते बॅग बेडमध्ये ठेवल्यात, कारण बेडमध्ये पण भरपूर जागा आहे. तर त्यामध्ये जे लागणारी, आणि आम्ही कसं करतो, जे थंडीचे कपडे ज्यावेळेस थंडीचे दिवस चालू होतील तर त्यावेळेस थंडीचे कपडे काढून ह्या कपाटामध्ये ठेवतो आणि जे थंडीमध्ये वापरणार नाहीत, कारण जास्त करून थंडीमध्ये असे कपडे वापरतच नाही.
आणि साड्या अडकवायचं जे हँगर आहे तर ते काय होते, साड्या पूर्ण खालीपर्यंत येतात आणि साड्या वरच्या साईडला पण पूर्ण बसत नाहीत, त्यामुळं खाली पण कपडे ठेवता येत नाहीत आणि वरती पण बसत नाहीत. त्यापेक्षा मग असं ठेवलं तर जास्त बसते, त्यामुळं मग मी ते हँगर साईडलाच लावून ठेवलेत आणि साड्या मग म्हणलं खाली ठेवायच्या, अशा खाली ठेवल्या. अगोदर ह्या साईडला ठेवल्या होत्या, पण तिथं पण काय होतं, एकावर एक एकावर एक असं जास्त साड्या ठेवल्यामुळं असं मग एका साईडला पडते, त्यामुळं मग त्याची जागा तिथनं खाली बदलली, चेंज केली. खालच्या साईडला काय होतं आहे मग एका लाईनमध्ये आणि एकाच कप्प्यात सगळ्या साड्या बसतात आणि हलत पण नाही त्या, त्यामुळं मग तिथं खाली ठेवल्या.
आणि साड्या तर काय मी इकडं आल्यानंतर म्हणजे जास्त असं कधी घालत नाही, कधी तर घालते, त्यामुळं काय जास्त लागत नाही, त्यामुळं मग खालीच ठेवल्या. आणि ड्रेस लागते त्यामुळं मग वरच्या साईडलाच ठेवलं. तर इथं बघा, हा ड्रेस तर आणून 6 महिने झाला आहे, पण त्याला एकदाच घातला आहे, नंतर त्याला एकदा पण घातला नाही. तर असं होतं आहे, किती जरी ड्रेस असले तरी असं वाटतं अजून घ्यावं अजून घ्यावं, पण घेतलं तर त्याला घालायला म्हणजे टाईमच भेटत नाही, असं होतं आहे. तर चला आता हे सगळे कपडे लावून घेते आणि नंतर बघते कसं वाटते. नाहीतर यामध्ये पण असं होणार की मागच्या साईडला ठेवल्यानंतर मागच्या साईडला जे टॉप ठेवलेत ते काढायला प्रॉब्लेम होतो आहे नंतर. पण बघू अजून कुठं जागा होते का त्या साईडला मग ठेवायला येतील. पण प्रत्येक वेळेस कपाट नीट लावायचं म्हणलं का आत्ता खाली साड्या खाली ठेवल्या, परतच्या वेळेस असं वाटतं आता वर ठेवून बघू, परत वाटते आता खाली ठेवून बघू, फक्त इथल्या इथंच फिरवायचं असं होतंय. आणि हा तर ब्लॅक कलरचा टॉप, याला तर घेऊन 4 वर्ष झाले. आणि माझं कसं असते, कपडे आणायची ठेवायची, त्याला कधी घालू, हां आत्ता नको, ह्या वेळेस नको, काहीतरी चांगलं कार्यक्रम वगैरे असेल त्यावेळेस घालायचं, त्यावेळेस घालायचं, असं म्हणत म्हणत अख्खं वर्ष निघून जाते. पण त्या ड्रेस घालायला काही मुहूर्त येत नाहीत, शेवटी घरात घालायला मग नंतर काढायला लागते ड्रेस. तर इथं बघा अशी लावून घेतली, खालच्या साईडची पण लावली, वरची पॅन्ट वगैरे काढल्या अलीकडच्या साईडला, तिथं बसत नव्हत्या, त्यापेक्षा म्हणलं खालच्या साईडलाच ठेवा होत्या, म्हणून इथं खालच्या साईडला ठेवल्या पॅन्ट. आणि एका साईडला उर्वीची आणि श्रीची पण ठेवली. ही ज्वेलरीचं बॉक्स काय काढलं नाही, ते तसंच ठेवलं. आणि इथं बघा असं ठेवलं, खालच्या साईडला ओढण्या, पलीकडच्या साईडला टॉप असं ठेवलं. तर कसं वाटलं मी छोट्याशा कपाटामध्ये ठेवलेली कपडे? तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.